नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, शेती पिकाचं अक्षरशः मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जे काही नुकसान भरपाईचे आकडे आहेत सध्याचे आलेले आजच्या तारखेपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाऊ शकते आणि त्याचबरोबर त्या जिल्ह्यात आतापर्यंत किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, कोणकोणते जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले जाऊ शकतात आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी नेमकी काय माहिती दिली या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तुमचे तूर असेल, तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल, इतर काही पिकं असतील, अक्षरशः पाण्याने जे काही नदीचं नालीचं पाणी असेल ते आपल्या शेतामध्ये शिरल्यानंतर पूर्णपणे पिकं उद्ध्वस्त झालेले आहे आणि त्याचबरोबर जे काही नदीकाठच्या जमिनी असतील त्या सुद्धा मोठ्या प्रमाणात खरडून गेलेल्या आहेत आणि जे काही पिकं आता आपल्याला चांगली दिसतात परंतु तेही कालांतराने काही दिवसात हे पिकं सुद्धा खराब होण्याची शक्यता आहे, कारण तर पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि ते पाऊस साचल्यानंतर जे काही पीक असतील ते आता उधळणीसाठी लागतीलच आणि त्याच्यातून जे काही आपल्या हातात आलेलं पीक असेल ते सुद्धा जाण्याच्या मार्गावरती आहे. आणि आज माहिती मिळाल्याप्रमाणे जे काही हेक्टरचं नुकसान आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे परभणी जिल्ह्यात जवळपास 20,000 हेक्टर 20,225 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात 12,652 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात 12,327 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात 5,178 हेक्टरचं नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत माहिती मिळाल्याप्रमाणे 4,035 हेक्टरचं नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2,074 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात 1,925 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 713 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात 10 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात 3 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आतापर्यंत माहिती मिळाल्यानुसार. आता जे काही इतर जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान सध्याचं दिसत आहे. 2,85,543 हेक्टरचं आतापर्यंत नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात सुद्धा अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे 1,64,567 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात 80,969 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात 74,405 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात 43,703 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे.
त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात 41,473 हेक्टरचं नुकसान झालेले आहे आणि हिंगोली जिल्ह्यात 40,000 हेक्टरचं आतापर्यंतचं नुकसान झालेले आहे. यामध्ये आपल्या विविध पिकाची नोंद आहे, म्हणजे तुमची तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल किंवा फळबाग पिकं असतील आणि इतर जे काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या देखील गोठे असतील नदीच्या काठचे किंवा काही ठिकाणी पाणी साचणाऱ्या ठिकाणचे, ते गोठेच्या गोठे पूर्णपणे वाहून गेलेले आहेत आणि जनावरांचं सुद्धा अनेक जिल्ह्यात नुकसान झालेले आहे आणि माणसाचे सुद्धा बऱ्याच जिल्ह्यात हानी झालेली आहे, म्हणजे माणसं सुद्धा काही प्रमाणात वाहून गेलेले आहेत. अशी जी काही माहिती आता आहे ती तलाठी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जे काही सूचना दिलेल्या होत्या त्या सूचनेची आता अंमलबजावणी सध्या सुरू आहे. तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे सुरू आहेत आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे की जे काही शेती पिकाचे पंचनामे आहेत ते तात्काळ करण्यात यावे, तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे आणि आपण सुद्धा सतर्क राहायला पाहिजे. आपले जे काही शेती पिकाचं नुकसान झालं यापूर्वी सुद्धा मी टाकलं होतं, परंतु काही शेतकऱ्यांना माहीत नाही, का आवडत नाही, कारण तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला सोयाबीनचा पीक विमा मिळाला पाहिजे, नुकसान भरपाईची रक्कम मिळाली पाहिजे, त्याचबरोबर PM किसानचे पैसे मिळाले पाहिजेत, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे मिळाले पाहिजेत. आपल्याला पैशाचा व्हिडिओ म्हणलं की आवडतो, परंतु हेच महत्वाचं असणार आहे. नुकसान भरपाईची माहिती जोपर्यंत तुम्ही तलाठी यांना कळवत नाही तोपर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई ही मिळू शकत नाही. आता तलाठी यांच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन केलं जात आहे, कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आवाहन केलं जात आहे की जी काही माहिती असेल तुम्ही GPS आपला तो काही मोबाईलचा कॅमेरा असतो GPSचा, तो GPSचा कॅमेरा चालू करा, त्या ठिकाणी आपल्या शेतामधला व्हिडिओ घ्या आणि त्या ठिकाणी आपला गट नंबर टाका, तुमचं नाव टाका आणि तो जो काही व्हिडिओ असेल, फोटो असेल, तुम्ही तलाठी यांना तो शेअर करू शकता, तुमच्या कृषी विभागाला शेअर करू शकता आणि जास्तीत जास्त जी काही नुकसान भरपाईची वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ते अपलोड करू शकता. तुमची माहिती व्यक्तिगत गेल्याशिवाय तुम्हाला नुकसान भरपाईची रक्कम ही मिळू शकत नाही. तर मंडळी, असं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता जे काही नुकसान भरपाईसाठी हे जिल्हे आहेत ते पात्र करण्यात आलेले आहेत, म्हणजे माहिती सध्या देण्यात आलेली आहे, याची छाननी केली जाईल आणि त्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीच्या अधिसूचना काढल्या जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय शिवराय.